ही भाकरी तर शिळी झाल्या, कोण खाणार आता याला? टाकून देतो खरकाट्यात.
अंजे.
काय गाई?
अगं अंजे, भाकरी खरकट्यात का टाकलीस?
अगं ती भाकरी शिळी झालती, कोण खाणार बघ त्याला, म्हणून दिलो टाकून.
अगं भाकरी शिळी झाली तर मी खाल्ली असती का अंजू? तुला माहित आहे का शेतकऱ्याला एका भाकरीसाठी किती कष्ट करायला लागते ते? त्या शेतकऱ्याला जाणं पेरुस्त का शेतामध्ये आणि काढून घरात आणूस्त का त्याच्या डोळ्याला झोप नसते ग बाळा. आणि ती भांगरणी खुरपणी त्याची म्हणा, त्याचं मेहनत करणं, खतपाणी घालणं, त्याला ग पोटच्या मुलासारखं सांभाळ त्याने, तेव्हा ती भाकरी आपल्या ताटात येत्या. भाकरीची किंमत तुला काय कळणार ग? अगं अंजू, भाकरीची किंमत त्यांना विचार, पोटात आग पडली असत्या आणि त्यांना एक तुकडा सुद्धा मिळत नाही. ते सोड, आम्ही लहान लहान होतो का नाही तेव्हा ग भाकरीसाठी आम्ही तरसलोय. चार चार दिवस आम्ही उपाशी काढले ते पाणी पिऊन, अरे एक घास भाकरीचा मिळाला नाही. अंजू, कोणतरी जेवायला बसलं का नाही, कोण घासभर खा म्हणून म्हणून त्यांच्या दारात जाऊन उभा राहत होतो, पण तीच माणसं तोंड फिरवायची, भाकरी खा म्हणून नव्हती. इथनं पुढं भाकरी टाकायची नाही बाळा, कधीच टाकायला टाकली बिल सांगितलं नाही म्हणतील.
आई तू रडू नकोस, मी इथनं पुढं भाकरी टाकणार नाही कधीच. आणि असं पण अजून आपण जेवणार आहे ना, मी खातो ही भाकरी. मी आजपासून कधीच भाकरी टाकणार नाही आणि अन्नाचा अपमान पण करणार नाही. माफ कर आई मला, आणि अन्न देवता तुम्ही पण मला माफ करा. शेतकरी राजा मला माफ कर. आई, भूक काय आहे हे मला माहित नाही, पण तुझ्या डोळ्यातले पाणी सांगते अन्नासाठी किती तरसलाय तुम्ही. मी नाही परत अपमान करणार.